महाराष्ट्र राज्य ऊस वाहतूकदार संघटनेच्या कार्यकर्त्यांची धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी ऊस वाहतूकदार बांधवांचे 29/7/2024 रोजी दुपारी ठीक 3 वाजता आपल्या संघटनेतील ऊस वाहतूकदारांची मीटिंग लावली होती. त्यामध्ये मीटिंगमध्ये दिनांक 5/8/2024 पर्यंत आमच्या महाराष्ट्र राज्य ऊस वाहतूक संघटनेचे पदाधिकाऱ्यांची मुख्यमंत्री आणि सहकार मंत्री यांच्याशी मीटिंग लावून तोडगा काढण्यात यावा, अन्यथा नळदुर्ग येथील बोरी धरणामध्ये जलसमाधीचं आंदोलन पुकारलेले होते. त्या आंदोलनावर महाराष्ट्र राज्यातील सर्व ऊस वाहतूकदार ठाम आहेत असं दिनांक 29/7/2024 धाराशिव जिल्ह्यामध्ये हजर राहून जिल्हाधिकाऱ्यांना परत निवेदन दिलं आहे. यावेळी धाराशिव, सातारा, सांगली जिल्ह्यातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dharashiv news reporter Sachin Togi, Dharashiv.
आज धाराशिव जिल्ह्यामध्ये आमचे महाराष्ट्र राज्य ऊस वाहतूक संघटना हे सगळे महाराष्ट्र राज्य ऊस वाहतूक संघटनेचे हे सगळे सभासद आहेत. हे सगळे ऊस वाहतूक करणारी मंडळी आहे सगळ्यांची. आमच्या लोकांची फसवणूक उचली मुकदमांना देतो आम्ही, त्याची फसवणूक झालेली आहे मोठ्या प्रमाणात. आमच्या केसेस कुठे घेतल्या जात नाहीत, आमचे पैसे वसूल होत नाहीत. कारखाने आमच्यावर 138चे गुन्हे दाखल करतायत, 420चे गुन्हे दाखल करतायत, आमची वाहनं वाढून नेत आहेत. आमचे मुकदमांच्याकडे लेबरकडे अडकलेले पैशाच्या वसुलीची काही कोणी जबाबदारी घेत नाही. शासन दरबारी मुख्यमंत्र्यांशी आमच्या बैठका झाल्या, शासनाचे प्रतिनिधी म्हणून धनंजय मुंडेंशी बैठक झाली, सर्व राज्याच्या सर्व सचिवांशी आमची बैठक झाली, तरीसुद्धा या प्रश्नावर शासन गांभीर्यानं लक्ष देत नाही. म्हणून आम्ही येत्या 15 तारखेला धाराशिवच्या नळदुर्ग बोरी धरणामध्ये जलसमाधीचं आंदोलन घेतलं होतं. त्या अनुषंगानं चर्चा करण्यासाठी धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला बोलवलं होतं, परंतु त्यांनी हा विषय कामगार आयुक्त, कामगार सहकार अधिकाऱ्यांच्याकडे वर्ग केला त्यांनी, त्यामुळं आम्हाला इथं यावं लागलं. आमची आज अपेक्षा होती की कलेक्टर साहेब आम्हाला स्वतः भेटतील, परंतु तसं न होता त्यांनी हा चेंडू दुसऱ्याच्या पाठवला, कामगार अधिकाऱ्याच्या अखत्यारीत पाठवला. त्यांचा आम्ही आता सांगितलेलं आहे, आम्ही आमच्या आंदोलनावर ठाम आहे. जर आमची 5 तारखेपर्यंत मुख्यमंत्र्यांशी, सहकार मंत्र्यांशी जर बैठक नाही लावून दिली धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यांनी, तरी आम्ही आमच्या आंदोलनावर ठाम आहे. आणि वसुलीच्या बाबतीत जर दुसरं बोलायचं झालं, कारखान्यांनी बेदरकारपणे इतकी कडक वसुली करतात की आमचा एक वाहतूकदार मित्र पुढं काय
वडील वारला याचा.
नितीन सतीश जाधव ह्याच्यावर कारखान्याने 138ची केस केली ह्याच्या वडिलांच्यावर. त्या धक्क्याने याचे वडील हार्ट अटॅकने गेले, 1.5 वर्ष झालं. कारखान्यानं ह्यांच्यावर वसुलीची केस टाकली होती, त्या धक्क्याने ह्याचे वडील ह्याच्यावर वडिलांचं निधन झालं तरी कारखान्यानं काही हे केलं नाही. पुन्हा आता कारखाना ह्याच्या मागं आत्ता नाही, परंतु एक एक आता ह्या घटनेला 1.5 वर्ष झालं, परंतु अजून 4-6 महिन्यानंतर ह्याच्या मागं वसुलीसाठी लागणार आहेत. ह्याची वारस नोंद झाली 7/12वर की ह्याच्या मागं वसुलीसाठी कारखाना ह्याच्या मागं लागणार आहे. तर हे असलं हॅरेसमेंट नको आहे. जोपर्यंत मुकदमांच्याकडून पैसे वसूल होत नाहीत तोपर्यंत कारखान्यांनी बी 138 झाले नाही पाहिजेत, हे आमच्या शासन दरबारी मागणी आहेत. साताऱ्याला मुख्यमंत्री आले होते, दोन्ही उपमुख्यमंत्री आले होते, त्यांना निवेदनं दिली, दोघांनाही तिघांनाही निवेदनं दिली. तेच निवेदन आम्ही आता स्वतः धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यांना दिले की.